नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघा दाजी तुमचं ट्रॅक्टरचं काहीतरी काम करतात आहे आणि दादू बी ट्रॅ दाजी संग ट्रॅक्टरला कुठं टुपू काहीतरी करतोय बघा.
अरे बेल्ट तुटते तिथं.
काय करतोय काय करतोय पेल्या?
आवडतोय ना तर
नटावतोय. काय झालंय नटावळा?
सर पडशील
का हो
सर, ट्रॅक्टर उचलायचा तिथं नको, ह्यात टाक पाना.
बघू. अरे कुठं बी काय करतो करतोय.
Oh no.
माझा कुठं आहे? माझा इला कुठं आहे? इला कुठं आहे माझा? मला हिला खांडायची. अगं मी हे काय करतोय माहिती का? लहान बनवतोय लहान.
तर बघा दादूच लागलाय आपला विहीर खांदायला.
लहानच असलं आहे.
चला त्याला विहीर खांदू लागू. खांद खांद
हे दगड राहिला की कसला दगड आहे?
टाक बाजूला, टाक बाजूला,
आ? तुझ्या पायावर
लागल मला. हा खेळ खांद का हो?
काय माझ डिझाईनच आहे.
कशा त्याला भरतोय ते फेकून ते हिर खांदायची. थांब नको अशी खांदायची इकडे.
थांबा. चल, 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 चल.
अहो, किती मोठी हे हिर खांदली. उकर माती, उकर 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 उकर.
थांबाय.
किती मोठी झाली. थांब अजून खांदते, थांब.
अजून खान मग.
पाय जॉईन माझं लागन पायाला.
नाही लागत मला, काय दिसत नाही वय तुझ्या पायाला हाणायला.
खान खान
तुला लय भीव वाटतंय पायाला हाणायचं. मग आमच्या व्हिडिओला लाईक करा का
नग फुल फुल हे खांदतो
बरं. लागलं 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 कुठं लागलं?
मध्ये गेलं पाय
हं, काढ उकर. काय आहे ती
तिथला
मुडी? हं, टाक बाजूला. उकर उकर उकर.
मी खानतो, तू काढ दे मी खान
हं. माझ्या हातावर हानची लीळ आधी खांद.
खान काय घेतली माझी खाली पडली.
तर आपल्या आरुषच्या विहिरीला लागलेलं आहे पाणी आणि आरुष बघा आता कसं पाणी तयार करतोय विहिरीत. होत
अय, कुठले आले? काय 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 कुठले आले? कुठले आले? कोण नाही?
आणजा पाणी अजून गच भरायला
दादा तिथलं साडीचं कापड आण र, ट्रॅक्टरचं पुसायचंय. पायरी पशी आहे.
काढा की.
पाणी आलं, इथं पाणी आलं. आ what what चल बुदलं काय एवढं
बुजलं ते जिरलं.
का
आता लय लागलो विहिरीला पाणी. अजून एकदा आणजा एवढंच, म्हणजे थांबतं एवढं पाणी.
का ग?
हो किती मस्त विहीर झाली तुझी.
मी आलो.
तर ट्रॅक्टर जायले ना खराब झालंय बहिणींना भावांनो, म्हणून ते आहे का नाही दादूचं पप्पा ऑइल काढते ते ट्रॅक्टर मधलं. हो का कसलं ऑइल असते, दुसरं ऑइल नवीन आणून नवीन आणून ऑइल टाकायचं. काही पहिलं ऑइल आहे बहिणींना भावांना टाकलेलं बॉक्स.
विहीर
विहिरीला पाणी लागलं. मग ते आता ट्रॅक्टर चालू आहे म्हणल्यावर एवढं झालं आता विहीर बाई झाड लावा आता त्याला. काय ते अशी
हा
राहिलं खूपच झेंडा लागला फुलं.
थांब काप.
लाव पाहिलं झाड कडून झाड
अगं पण लागली चिमडी.
झाडाला लावा पाणी, वता पाणी
पाण्यात का लावलं?
पाणी त्याला नको बुडाला पाणी प्यायला झाडांना. तुझ्या विहिरीच्या कडेने झाड आले ते, बिना झाडांची विहीर गोड दिसत नाही. झाड उगवले ते विहिरीच्या कडेने.
अजून थोडी हे अजून एक खेळ खांदवलं.
वत अजून थोडं पाणी ना. आता बाद झाली, एकच एकच खेळायची असते. मस्त अशी विहीर बनवली आपल्या दादूनी. तर आपल्या दादाच्या विहिरीसाठी एक एक लाईक करा. फुटाल फुटाल फुटाल, हो फुटायला लागली. तुम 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 माती लाव, लाव मातीत. हुशार आहे की पाखरू माझ. बघ कशी माती लावली. हम्म
फुटलं तिकडे गाडी फुटली होती इथं. फुल पण किती भरली?
हम्म हम्म मस्त भरली.
ह्याच्यात पाणी आहे.
हम्म तर झालेली आहे आपली मस्तपैकी विहीर.
ए होय, ही ही कुठं गेलंय
तर दादून कारभारी ट्रॅक्टर जाते ती बघा किती मस्तपैकी. लागलो किती फुटायला लागलो, तेवढं राहतंय वय गच्च भरल्यावर.
आता? हे काढलं
किती फुटायला लागलं थोडं थोडं. आता राहिली, आता राहिली मस्त अशी झाली विहीर.
गणपती.
हम्म. तर बघा कारभारीने आमच्या नवीन ऑइल जाऊन आणलेलं आहे आणि आपल्या ट्रॅक्टरमध्ये ऑइल ओतत आहेत. तर आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. गाडी गाडी बघतो का लावला काय झालं? मला.